बकरी ईदसणानिमित्त कुर्बानीसाठी प्रतिबंधित केलेल्या गोवंशांची कत्तल करू नये. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांचं मुस्लिम समाज बांधवांना आवाहन. सणाच्या दिवशी कायदा व सुव्यवस्था बिघडेल अशी कृती नागरिकांनी करू नये. जाधव. नागरिकांनी आतताईपणा न करता कोणतीही अनुचित घटना असेल तिची माहिती आधी पोलिसांना द्यावी. सण उत्सवाच्या काळात कुणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. महाराष्ट्रातील शहरातील शांततेला बाधा झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांचा इशारा. बकरी ईद सण साजरा करण्यात येणार आहे, त्या अनुषंगाने कुर्बानीसाठी प्रतिबंधित केलेल्या गोवंशाची कत्तल करू नये असे आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी आज दिनांक 15 जून रोजी दुपारी 1 वाजता केलंय मुस्लिम समाज बांधवांना. यासोबतच सणाच्या दिवशी कायदा व सुव्यवस्था बिघडेल अशी कृती करू नये असं आवाहन जाधव यांनी केलंय. सण उत्सवाच्या काळात नागरिकांनी आतताईपणा न करता कोणतीही अनुचित घटना असेल तिची माहिती आधी पोलिसांना द्यावी. तसेच नागरिकांनी स्वतः कायदा हातात घेऊन कोणतीही कृती न करता सण आनंदीत साजरा करावा असं जाधव म्हणाले. यासोबतच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि जालना शहरात शांततेला बाधा होईल असं वर्तन करू नये. असं झाल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिलाय.
सदर बाजार हद्दीतील नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
दिनांक 17 रोजी होऊ घातलेल्या बकरी ईद संबंधाने आपल्या मुस्लिम बांधवाचा पवित्र सण असून त्या सणामध्ये मोठ्या प्रमाणात कुर्बानी होत असते. तरी सदर कुर्बानी करताना मुस्लिम बांधवांनी काळजी घ्यायची की जे गोवंश प्रतिबंधित केलेल्या गोवंश आहे अशा गोवंशाची कुठलीही कत्तल करू नये. तसेच कुर्बानीसाठी वापरलेल्या जनावरांचे डॉक्टरांकडून सर्टिफिकेट घ्यावे. त्याच्यातला जो कुर्बानीनंतर जो काय वेस्टेज निघेल तो त्याचा महानगरपालिकेने त्याच्यासाठी पण कचरा वाहनाची सोय केलेली आहे, त्याच्यातच टाकावा, इतरत्र फेकू नये, ज्यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडेल अशी कोणतीही कृती करू नये. तसेच हिंदू बांधवांना सुद्धा पोलीस स्टेशन सदर बाजार तर्फे आवाहन करण्यात येते की कोणतीही आतताईपणा करू नये, संयम बाळगावा व कोणतीही अनुचित घटनेची माहिती असल्यास पोलिसांना त्याबाबत माहिती द्यावी. स्वतः कोणत्याही प्रकारच्या स्वतः कायदा हातात घेऊन कोणतीही कृती करू नये. तसेच आपल्या शहरातली शांतता राखावी. कोणत्याही प्रकारचे रील्स, व्हॉट्सअप मेसेज ज्या ज्या योगे आपल्या शहरात शांतता भंग होईल असे तयार करू नये, तसेच तसे प्रसारित करू नये व हा येणारा सण शांततेत साजरा करावा असे सर्व बांधवांना आवाहन करण्यात येते पोलीस स्टेशन सदर बाजार जालन्याच्या वतीने.